धनुरास एकोणीस तारखेला दुपारनंतर वीस व एकवीस हे संपूर्ण दोन दिवस असे अडीच दिवसांचा कालावधी फारसा चांगला नाही असे म्हणता येणार नाही. म्हणजेच या दिवसात तुम्ही इच्छा नसताना सुद्धा एखादी गोष्ट तुम्हाला करावी लागेल. म्हणजेच सध्या भांडण करायचे नाही असे ठरवले तरी तशी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा हा कालावधी आहे. तेव्हा डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवल्यास बरेचसे अनर्थ टळू शकतात. हा कालावधी माहीत असताना सुद्धा कोणत्याही गोष्टीचा पुढाकार घेणे तुमच्या स्वतःसाठी त्रासाचे ठरू शकते. तेव्हा या अडीच दिवसात हाताची घडी आणि तोंडावर बोट असेच वातावरण ठेवा, म्हणजे त्रास होणार नाही. न जमणाऱ्या गोष्टींसाठी इतरांना शब्द देणे टाळा. बाकी दिवस चांगले असतील. व्यवसायात फायद्याचे प्रमाण चांगले राहील. नोकरदार वर्गाला कामातील अडथळे दूर करण्यासाठी स्वतः प्रयत्नशील राहावे लागेल. आर्थिक बाबतीत उधार उसनवारीचे व्यवहार शक्यतो टाळलेले बरे. कौटुंबिक वादविवाद टाळा. मानसिक व शारीरिक समतोलता राखा. धनु राशीसाठी शुभ दिवस आहेत दिनांक बावीस आणि तेवीस मार्च.